आंबेचा जोगवा. उदयोस्तु प्रसाद मिळवा आंबेचा जोगवा. श्रींचा निवास औटपीठ, तिचे चरित्र हो अवीट, गाता भक्तिभावे नीट, लाभे अनंत सुखया जीवा आंबेचा जोगवा. मातापूर कोल्हापूर, कालिका देवी मशूर, अर्धपीठ पर्वत शिखर, सप्तशृंगी निवास बरवा आंबेचा जोगवा. नेसलीसे भरजरी पट, भाळी कुंकुमाचा मळवट, मस्तकी रत्न सुकिरीट, पायी पैंजण करीती रवा आंबेचा जोगवा. शस्त्रास्त्रे चमकती, तिची करीती देव ही स्तुती, तिची कळली अचाट शक्ती, त्या चंडमुंड दानवा आंबेचा जोगवा. अश्विनात जे नवरात्र, घटमाळा चित्र विचित्र, स्थापिती दीप अहोरात्र, भावे दास करीती सेवा आंबेचा जोगवा. माझी माय कुलस्वामिनी, रेणुका ब्रह्मस्वरूपिणी, गायीन तिची गुणगाणी, जगदंब दास तारावा आंबेचा जोगवा. उदयोस्तु प्रसाद मिळवा आंबेचा जोगवा, आंबेचा जोगवा. ये अंबाबाई तू गोंधळाला येई, तू गोंधळाला येई, तू गोंधळाला येई. ये अंबाबाई तू गोंधळाला येई, तू गोंधळाला येई, तू गोंधळाला येई. ही पाटावरची साळी, तू यावे खेळी मेळी, तू यावे खेळी मेळी. ही जमली भक्त मंडळी, ही जमली भक्त मंडळी. अवती भवती तेल तुपाची, अवती भवती तेल तुपाची, जळते बघ समई अंबाबाई तू गोंधळाला येई, तू गोंधळाला येई.
गोंधळाला येई तू गोंधळाला येई, तू गोंधळाला येई. ही देहाची कर्दळी फुल नाना रंगी निळाळी, ही देहाची कर्दळी फुल नाना रंगी निराळी. कुंकवाचा मळवट भाळी, कुंकवाचा मळवट भाळी. तव भक्ताची हाक ऐकुनी, तव भक्ताची हाक ऐकुनी, धावत येई आई अंबाबाई. गोंधळाला येई तू गोंधळाला येई, गोंधळाला येई तू गोंधळाला येई. नाद येतो बघ संबळी, आदिमाता तू वेगळी. नाद येतो बघ संबळी, आदिमाता तू वेगळी. तू भक्तांना सांभाळी, तू भक्तांना सांभाळी. लोळण घेती तुझी आधारी, लोळण घेती तुझी आधारी, भक्ता दर्शन देई अंबाबाई. गोंधळाला येई तू गोंधळाला येई, गोंधळाला येई तू गोंधळाला येई. तुझी कीर्ती असे आगळी, तव शक्ती जगावेगळी. तव कीर्ती असे आगळी, तव शक्ती जगावेगळी. अधर्माची केली होळी, अधर्माची केली होळी. त्वरित यावे दर्शन द्यावे, त्वरित यावे दर्शन द्यावे, माय भवानी आई गोंधळाला येई. ये अंबाबाई गोंधळाला येई तू गोंधळाला येई, गोंधळाला येई तू गोंधळाला येई, तू गोंधळाला येई, तू गोंधळाला येई.